राज्याचे नेतृत्व करत असाल आणि अशा भाषा बोलत असाल तर तुमच्याच नेते मंडळांनी या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. तुमच्याच युतीतील केंद्रातील मंत्री, राज्यातील मंत्री जर म्हणत असतील की या दुष्काळी टप्प्यामध्ये ज्यावेळेस आमचं हेलिकॉप्टर जातं आणि ज्यावेळेस इथलं हिरवगार शेत बघून, इथलं जमीन बघून यावेळेस आम्हाला आबासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, यासारखं वक्तव्य जर ते काढत असतील तर इथं येतल्यानंतर आबासाहेबांबद्दल वक्तव्य काढताना आम्ही कधीही टीका टिप्पणी नाही करत, पण आमच्यापर्यंत मर्यादित, आबासाहेबांपर्यंत जाण्याची तुम्ही हिंमत करू नका, कारण का ते तुम्हाला झेपणारही नाही. आबासाहेबांनी एक सुसंस्कृत तालुका म्हणून 60 वर्ष आपल्या तालुक्याची दिशा दिली होती, पण मागच्या 5 वर्षामध्ये आत्ताच सांगितलं, एक विनोदी चष्म्यामधून बघितलं जातं. आमच्या चष्म्यांच्या गोष्टी काढू नका, तुम्हीच सगळ्या महाराष्ट्र राज्याला एक विनोदी चष्म्यातून सांगोला तालुक्यात झाडी डोंगर पुरता मर्यादित आपला सांगोला तालुका राहिलेला बघितलेला आहे. आचारसंहिता लागली आणि तिथंही पुन्हा नाव आलं सांगोला तालुक्याचं. पहिली गाडी खेडशिवापूरला सापडली, तिथंही नाव आलं सांगोला तालुक्याचं. आत्ता हसायला येते, पण हे लोकशाहीला कलंक लावण्याचं काम ही लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा हिशोब येणारा 20 तारखेला निश्चित केला जाईल. तिसऱ्या उमेदवाराबद्दल तर काय सांगायला नकोच. ते आपल्याच कार्यकर्त्यांना म्हणतात, कारण का त्यांना आता कळेना, दोघांनाही कळेना. आपल्याकडं तर चांगल्या पद्धतीने पक्ष प्रवेश होतो, ते बुकिंग करतात की हे आपलंच आहे म्हणून गमजे घालून तयार ठेवतायत. ते लोक म्हणतात की कुठली कुत्री कुठं भुकतात आणि कुठले मांजरं कुठं दूध पितात, या पद्धतीची वक्तव्य निवडणुकी आधीच कार्यकर्त्यांना मिळत असेल तर या सगळ्याचा विचार आपल्याही लोकांना करायचा आहे. जे दुईडगडीवरून पाय ठेवते त्यांना विचार करावा लागणार आहे आणि जी त्यांची आहेत त्यांना विचार करावा लागणार आहे की शेतकरी कामगार पक्षात राहून तुम्ही जर अजून निवडून यायचं आहे तर तुम्ही कुत्र्या मांजरांसारखीच्या गोष्टी करता. तुम्हाला विचार करावा लागणार आहे शेतकरी कामगार पक्षात महाविकास आघाडीत राहून तुम्हाला नाना वाघासारखं राहायचं आहे की कुत्र्या मांजरांसारखं राहायचं आहे, याच्याबद्दलही तुम्हाला विचार करावा लागणार आहे. वारसाबद्दल गोष्टी करतात की आम्ही आबासाहेबांचे वारसदार वगैरे बऱ्याच गोष्टी केल्या, शेतकरी कामगार पक्षाने बंड केला, अपक्ष केलं, बऱ्याच गोष्टी केल्या, निष्ठेच्या गोष्टी शेतकरी कामगार पक्षाला शिकवतात. जर शेतकरी कामगार पक्षाने आत्ता बंड केला तर 2019ला तुम्ही काय केलं? महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपण असताना त्यावेळेस तुमची भूमिका काय होती आणि तुम्ही काय केलं ह्याचा तुम्हाला बहुतेक सगळ्या गोष्टींचा विसर पडलेला आहे. आणि तुम्ही शेतकरी कामगार पक्षाला निष्ठेच्या गोष्टी करू नका. इथला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता, नेते मंडळी सगळे 4-4 पिढीनं त्या शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा स्वाभिमानानं 60 वर्ष निष्ठेने जपला. इथला चौथ्या पिढीतला ही मुलगा ज्यावेळी जन्माला येतो 7-12च्या उताराप्रमाणे लाल बावट्यात जन्माला येतो. या पद्धतीची निष्ठा सांगोला तालुक्यातील सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाने जपलेली आहे. कुणाला खरीच निष्ठा बघायची असेल, देशात नाही, महाराष्ट्रात नाही, देशात, की राजकारणामध्ये निष्ठा काय असते, तर त्यांनी सांगोला तालुक्यामध्ये यायचा, इथल्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला बघायचं. आज आबासाहेब पण कुठं असतील तिथं आबासाहेबांना पण अभिमान वाटेल की माझ्या जाण्यानंतर 3 वर्ष झाले आबांना, आबा जिथं असतील तिथं त्यांना या घरून येत असेल की माझा कार्यकर्ता 3 वर्ष झाले तरी पण काडी मात्र पण इकडं तिकडं हल्ला नाही. आबासाहेबांना तुमचा सगळ्यांचा अभिमान वाटत असेल. भविष्य काळामध्ये राजकीय आणि सामाजिक प्रश्नांसाठी आपला माणूस विधिमंडळात तर जाईलच, त्याच्यामध्ये शंका नाही. पण ज्या ज्या वेळेस वैयक्तिक अडचणी येतील आणि तुम्हाला ताकदीची आणि तातडीची गरज राहील, त्यावेळेस आम्ही दोघंही तुमच्या त्या संकटासमोर दोन पावलं निश्चित पुढे राहू, हा शब्द तुम्हा सर्वांना देतो. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा असेल, आबासाहेबांच्या पुरोगामी विचारांचा सांगोला तालुका पुन्हा आणायचा असेल, शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा पुन्हा तालुक्यामध्ये फडकवायचा असेल, आपला माणूस विधिमंडळात पाठवायचा असेल, तर 20 तारखेला, एकच दोन चार दिवस राहिलेत, 20 तारखेला 4 क्रमांक बॅलेट मशीनवरचं नाव बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख या समोरचं चिन्ह, चिन्ह काय आहे?